नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पॅन कार्ड धारकांसाठी नवीन नियम लागू, सर्वांना माहीत असणे आवश्यक आहे. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, भारतामध्ये पॅन कार्ड आता फक्त कराचा दस्तऐवज म्हणून वापरला जात नाही, तर तो व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी आणि आर्थिक व्यवहारासाठी अत्यंत आवश्यक बनला आहे. बँक खाते उघडणे, मालमत्ता विकत घेणे आणि मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहार करणे हे सर्व पॅन कार्डशिवाय अशक्य आहेत. अशा स्थितीत भारत सरकारने पॅन कार्डासंबंधी एक नवा नियम लागू केला आहे. या नियमामुळे अनेक पॅन कार्ड धारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. यामुळे प्रत्येक नागरिकांसाठी पॅन कार्ड महत्त्वाचे आणि अनिवार्य ठरले आहे. त्यामुळे आता पॅन कार्डचा वापर व्यापक आणि सर्वसमावेशक झाला आहे. बघा तर मंडळी, आधार आणि पॅन कार्ड लिंकची प्रक्रिया या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करण्याच्या प्रक्रियेत अनेकांना त्रास होत होता. काही लोकांना वेबसाईटवरून त्रुटीमुळे अडचणी येत होत्या, तर काहींना अतिरिक्त शुल्कामुळे समस्या निर्माण होत होत्या. परंतु आता सरकारने नवीन निर्णय घेतला आहे. त्यानुसार नवीन पॅन कार्ड धारकांसाठी आधार लिंकिंग प्रक्रिया पूर्णपणे स्वयंचलित आणि विनामूल्य होईल. याचा म्हणजेच जर तुम्ही नुकतेच पॅन कार्ड घेतले असेल तर ते आपोआपच आधारशी लिंक होईल. त्यामुळे तुम्हाला कुठलाही वेगळा फॉर्म भरावा लागणार नाही किंवा अतिरिक्त शुल्क देखील द्यावे लागणार नाही. हे बदल नागरिकांसाठी खूप सोयीचे ठरतील. बघा तर मंडळी, जुने पॅन कार्ड धारकांसाठी सूचना. जर तुमच्याकडे जुने पॅन कार्ड असेल आणि ते आधार कार्डशी लिंक केले नसेल तर तुम्हाला सतर्क राहणे आवश्यक आहे. सरकारने पॅन आधार लिंकिंगच्या अनिवार्य केले आहे. जर तुम्ही ही लिंकिंग प्रक्रिया वेळेवर पूर्ण केली नाही तर तुमचे पॅन कार्ड निष्क्रिय होऊ शकते. जुने पॅन कार्ड धारकांसाठी यासाठी विविध साधने उपलब्ध आहेत. तुम्ही ऑनलाईन पोर्टल, आयकर विभागाची अधिकृत वेबसाईट किंवा जवळच्या वसुधा केंद्रामार्फत लिंकिंग करू शकता. या प्रक्रियेमुळे तुमच्या पॅन कार्डचा उपयोग कायम राखला जाईल. म्हणून लवकरात लवकर ही लिंकिंग पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. बघा तर मंडळी, नवीन नियमाचा सर्वात मोठा फायदा या संदर्भात आपण सविस्तर बघूया.
नवीन नियमाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे लोकांना सरकारी कार्यालयामध्ये वारंवार भेट देण्याची आवश्यकता उरणार नाही. नवीन पॅन कार्ड धारकांसाठी पॅन कार्ड लिंकिंग आपोआप होईल. जुन्या पॅन कार्ड धारकांना फक्त एकदाच ऑनलाईन किंवा जवळच्या सेवा केंद्रावर जाऊन लिंकिंग प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. यामुळे न केवळ वेळेची बचत होईल, तर कागदपत्रे आणि अतिरिक्त शुल्क यांच्या बाबतीतही गोंधळ कमी होईल. या सुधारित पद्धतीमुळे लोकांना आणखी सोयीस्कर अनुभव मिळेल. प्रक्रिया अधिक सोपी आणि पारदर्शक होईल. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना किचकट पायऱ्यांपासून मुक्ती मिळेल. बघा तर मंडळी, तंत्रज्ञानाचा उपयोग सरकारी प्रक्रियामध्ये या संदर्भात आपण सविस्तर बघूया. तंत्रज्ञानाचा वापर करून सरकारी सेवांमध्ये सुधारणा घडवून आणण्याची आवश्यकता आहे, ज्यामुळे सेवा अधिक सोयीस्कर आणि पारदर्शक बनू शकतील. नागरिकांसाठी या प्रक्रियामध्ये गती आणल्यास त्यांना आवश्यक असलेल्या सेवा जलद आणि सहज मिळू शकतील. आधार आणि पॅन कार्डची माहिती एकत्र केली जाणे हे करचोरी आणि अन्य गैरवर्तन कमी करण्यास मदत करू शकते. यामुळे अधिक पारदर्शकता मिळेल आणि सरकारी यंत्रणाची विश्वसनीयता वाढेल. डिजिटल साधनाचा वापर केल्याने सरकारासाठी प्रशासन सुलभ होईल आणि भ्रष्टाचारावर नियंत्रण ठेवता येईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.